नमस्कार शेतकरी बांधवांनो, मान्सूनबाबत अत्यंत महत्त्वाची सूचना. मी नितीन काळे आपलं ॲग्रिकल्चर हवामान या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, या वेळीस मान्सून हा वेळेपूर्वी दाखल झाला असला तरी मात्र त्याला सध्याच्या कंडिशनमध्ये त्याची गती ही मंदावलेली आहे आणि त्यामुळे तो ज्याच ठिकाणी आहे त्याच ठिकाणी स्थिरावलेला असल्या कारणामुळे सध्या काही दिवसाकरता महाराष्ट्रामध्ये पावसाने उघडीप दिलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांची कामे व्हायची असेल त्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेतीची कामे लवकरात लवकर उरकून घ्यावी, कारण एक पुन्हा पावसाची स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणजे एक पश्चिमी विक्षोभ येण्याची शक्यता आहे आणि पश्चिमी विक्षोभामुळेच उत्तर भारतातील बहुतांश भागात वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील विविध भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर बऱ्याचशा शेतकरी बांधवांना तो पाऊस मान्सूनचा वाटू शकतो आणि त्यामुळे पेरणीची घाईसुद्धा होऊ शकते. तर शेतकरी बांधवांनी पेरणीची घाई करू नये. पेरणीच्या बाबत किंवा पेरणीच्या तारखेबाबत आपण कधी करायची याची माहिती आपण व्हिडिओमध्ये नंतर देणार आहोत. परंतु तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. साधारणपणे दोन जूनच्या दरम्यान एक डब्ल्यू टू सुद्धा येणार आहे आणि या डब्ल्यू टूमुळे उत्तर भारत त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील काही भाग आणि आणि दक्षिण भारतातील काही भागामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. या डब्ल्यू टूमुळे महाराष्ट्रातील रत्नागिरी, सातारा, सांगली, मुंबई, पुणे या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे खोपोली, जुन्नर, इगतपुरी या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तीन जून रोजीसुद्धा महाराष्ट्रातील काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा तर काही भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. साधारणपणे नाशिक, मालेगाव, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या भागामध्ये या डब्ल्यू टीच्या असरामुळे वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मुंबई, पुणे, रत्नागिरी, चिपळूण, राजापूर आणि सावंतवाडी या भागातसुद्धा मान्सूनचा प्रभाव आणि या डब्ल्यू टीच्या एकत्रित प्रभावामुळे हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे निपाणी, रायबाग, जत आणि जामखंडी या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील खामगाव, अकोला, अकोट, शेगाव, मूर्तिजापूर, दर्यापूर, अमरावती, अचलपूर, त्याचप्रमाणे वाशिम, कारंजा, मंगरुळपीर, दारव्हा, नेर, पुलगाव आणि वर्धा या भागामध्ये सुद्धा तीन जून रोजी वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्यात सांगायचं झाल्यास उत्तर भारतातील जोधपूर, पाली, भिलवारा आणि कोटा या भागामध्ये तीन जून रोजी वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे लखनौ आणि कानपूर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे दिल्ली, चंदीगड, जम्मू काश्मीर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जयपूर, श्रीगंगानगर आणि संपूर्ण पहाडी भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे बिकानेर, भोपाल, सागर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील हुबळी, बल्लारी, मंगळुरू, बेंगलुरू, कोइंबतूर, तिरुवनंतपुरम, मदुराई, तंजावर आणि चेन्नई या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, चार जून रोजी रोजीसुद्धा महाराष्ट्रातील काही भागामध्ये पुन्हा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. जसे की गोवा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, पुणे आणि नाशिक या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे चिखली, खामगाव, अकोला, वाशिम, कारंजा या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जम्मू काश्मीर आणि संपूर्ण पहाडी भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे दिल्ली, कर्नाल या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्याचप्रमाणे धनबादमध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच दक्षिण भारतातील मंगळुरू, बंगळुरू, कोइंबतूर, तांजावार, पॉंडिचेरी, चेन्नई, नेलोरे, विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पाच जूनच्या दरम्यान किंवा सहा जून जूनच्या दरम्यान जरी काही भागामध्ये पाऊस हो होत असला तरी शेतकरी बांधवांनी पेरणीकरता पुन्हा घाई करण्याची घाई करू नये, कारण पेरणी कोण्या तारखेला करायची याबाबतची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये आपणापर्यंत नक्की देऊ. त्या तारखेला महाराष्ट्रातील पाचही विभागामध्ये पेरणी योग्य तारखा सुद्धा आपण देण्याचा प्रयत्न करू. तेव्हा पुढील येणारा व्हिडिओ नक्की पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधव.